हॅलो.
जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, आता चार दिवसापासून काही भागामध्ये पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना, म्हणजे कापूस पिकाची ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली त्या शेतकऱ्यांना पावसाचं आगमन झालं नाही त्या भागात, तर त्या सोडलेल्या भागांना आता ज्या शेतकऱ्यांचा चार पाच दिवस लागवड होऊन गेले त्या शेतकऱ्यांना दिलासादायक पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यात कशा पद्धतीने म्हणजे किती व्याप्ती त्या जिल्ह्यात पडेल त्या संदर्भामध्ये सविस्तर अपडेट द्या.
हं, हं. हं, हं. नक्की. अ, गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचा हा जो काही प्रवेश आहे तो झालेला आहे.
हां.
त्यानंतर गोंदियाच्या साकोली, मोरगावपर्यंत त्याची मजल आहे.
हम्म.
त्यानंतर आजच संध्याकाळी नागपूर जिल्ह्यामध्ये देखील मजल राहणार आहे.
हम्म.
त्यानंतर चंद्रपूरची दक्षिण पूर्व बाजू देखील तो आज येण्याच्या मार्गावरती आहे.
हम्म.
त्यानंतर परिस्थिती आज अमरावतीची चांगली सुधारलेली आहे.
हम्म.
अमरावतीच्या उत्तरेकडील भागांना जसे की मोर्शी दक्षिण भाग, मोर्शीचे काही तीस टक्के भाग, उत्तरेकडील भागांना अशा प्रकारे या तालुक्यांना परतवाडा जे काय आहे, दक्षिण भाग देखील काही प्रमाणात, नेर वगैरे भाग देखील काही प्रमाणात तो आज मध्यरात्रीपर्यंत सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर चंद्रपूरची परिस्थिती आजपासून सुद्धा ते संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही क्षणी मध्यम तर काही ठिकाणी विजांचा लखलखाट पाहायला मिळणार आहे.
हम्म. हम्म.
आणि एकंदरीत पूर्व विदर्भाची मागील तीन दिवसापासून जी वातावरणाची निष्क्रियता होती ती पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आणखीन दुपटीने सक्रिय होणार आहे.
हम्म. हम्म.
पंधरा जूनच्या संध्याकाळपर्यंत देखील गोंदिया, वर्धा, जे काही सेलू जे काही भाग असतील या परिसरामधले चंद्रपूर असेल याची व्याप्ती वाढणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज टेम्परेचर हाय लेवलवरती पोहोचलेलं आहे, जसं काही सदोतीस ते अडतीस अंश सेल्सिअसवर तापमान गेलेलं आहे आणि गरमीची लेवल देखील या भागामध्ये हाय लेवल गेली आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे या भागामध्ये लो प्रेशर हे क्रिएट झालेलं आहे.
हम्म. हम्म.
जवळपास आत्ताच्या घडीला जर आपण पाहिलं शेतकऱ्यांना हा विश्वास बसणार नाही, पण पंधरा तारखेच्या रात्रीपर्यंत आणि सोळा तारखेचा पाऊस पाहिल्याच्या नंतर त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद मावेल त्यानंतरच आपण हा तिसरा रेकॉर्ड घेऊयात.
हम्म. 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 बर.
परिस्थिती अशी आहे की सध्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये पाऊस धुमाकूळ घालतोय.
हम्म. हम्म.
विशेष विदर्भातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाने नकोसं करून सोडलेले.
हम्म. हो.
तोच पाऊस आता पूर्व विदर्भामध्ये आपला प्रभाव दोन दिवसात टाकेल आणि परिस्थिती जी बिघडलेली आहे ती सुधारण्याचा प्रयत्न देखील होईल.
हम्म. हम्म.
शेवटपर्यंत पंधरा तारखेला हे वातावरण सक्रिय होणारच आहे आणि उद्याच्या पंधरा नंतर सोळा तारखेला देखील याचा जोर आणखीन तीव्र वाढणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे या पावसाची जी तीव्रता आहे पंधरा तारखेला वाढल्याच्या नंतर सोळा, सतरा, अठरा पर्यंत कायम आहे.
हम्म.
त्यानंतर इथं वातावरण हे कमी होत जाईल, पण ह्या तीन दिवसामध्ये वातावरण पूर्णपणे भाग घेण्याच्या मार्गावरती आहे.
हम्म. हम्म. आणि मराठवाड्याची सविस्तर अपडेट कशी राहील मराठवाडा भागामध्ये पश्चिम साईडला?
हम्म. हम्म. जवळपास मराठवाड्याच्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के भागांना पाऊस हा पेरणी योग्य झालाय, तर काही भागांना तो वापसा होऊ देत नाही आणि पेरणीसाठी देखील वेळ मिळू देत नाही.
हम्म. हम्म.
आणि बऱ्याच ठिकाणी पेरणीच्या वेळेलाच पावसाचं जे आगमन झाले त्यामध्ये जीवितहानीचं प्रमाण देखील अधिक झालेले आहे.
हम्म. हम्म.
तर पुढचे अठ्ठेचाळीस तास विदर्भ आणि जे काही खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्रातला काही एरिया असेल, छत्रपती संभाजीनगर काही परिसर असतील, मराठवाड्यातही जालना, वाशिम हिंगोली पट्टा असेल, लातूर पट्टा असेल, हे पुढचे अठ्ठेचाळीस तास यांना देखील विजांचा धोका कायम आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर यांच्या भागातला विजांचा धोका हा निवळून जाईल.